Namaskar Amravati. लाडकी बहीण योजना गरीब महिलांसाठी दिलासा ठरलेली योजना आणि आज त्याच योजनेमुळे महिलांना कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत. अमरावतीतून एक धक्कादायक चित्र समोर आलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभ कायमस्वरूपी बंद होणार असल्याच्या अफवेमुळे आज शेकडो महिलांनी थेट अमरावती जिल्हा महिला व बालकल्याण कार्यालयात धडक दिली. गेल्या 2 महिन्यांपासून खात्यात एकही रुपया जमा नाही आणि नेमकं कारण काय, याच उत्तरासाठी महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. अमरावती जिल्ह्यात जवळपास 6.5 लाख महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. मात्र प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार ई-केवायसी मधील त्रुटींमुळे सुमारे 30,000 महिलांचा लाभ थांबवण्यात आला आहे. महिलांचा आरोप आहे की केवायसी प्रक्रियेत झालेल्या तांत्रिक चुका आमच्या नाहीत, मग त्याची शिक्षा आम्हाला का? गेल्या 2 महिन्यांपासून पैसे न मिळाल्याने घर खर्च, औषध उपचार, मुलांचं शिक्षण सगळंच अडचणीत आलं असल्याचं महिलांचं म्हणणं आहे. गरीब लाडक्या बहिणीवर हा थेट अन्याय असल्याचा आरोप करत महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केलं आहे. निवेदनात स्पष्ट मागणी करण्यात आली आहे की ई-केवायसीतील त्रुटी दुरुस्त करण्याची संधी द्यावी, चौकशी करून तत्काळ लाभ पुन्हा सुरू करावा आणि कोणत्याही महिलेला योजनेपासून वंचित ठेवू नये. एकीकडे शासन योजना राबवत आहे तर दुसरीकडे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा फटका थेट महिलांना बसतोय का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
त्यासाठी बनवलेलं आहे, त्याच्यासाठी बनवलं आहे गव्हर्नमेंटनी. मग आमच्या इथे गव्हर्नमेंट सर्वंट कसं दाखवलं त्याच्यावर? आणि तुम्ही प्रश्न असा कन्फ्युजिंग टाकत आहे तर मग ते हो नाहीच ऑप्शन मध्ये हे होणारच आहे ना.
इन्फॉर्मेशन कशाला दिलं? कारण की तुम्हाला आधार कार्ड कशाला दिलं? तुम्हाला तर कळलं ना की हे चुकीचं झालंय.
हप्ते बंद केले तसं आमचं व्हेरीफाय करायला पाहिजे होतं की यांच्या घरात खरंच सर्वंट आहे का गव्हर्नमेंट.
यांचं आहे की नाही आहे, यांचं ऍक्च्युली मध्ये आहे की नाही कोणी घरातलं, ते तुम्ही करायचं होतं ना.
लाडकी बहीण योजनेतील हा गोंधळ नेमका कधी सुटणार आणि शेकडो लाडक्या बहिणींना न्याय कधी मिळणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
लाडक्या बहिणींचा, लाडक्या बहिणींचा, लाडक्या बहिणींना मानधन, लाडक्या बहिणींना 1500 रुपये, लाडक्या बहिणींना 1500 रुपये.
माझं नाव अश्विनी संदीप कदम. मी इथे पहिले आम्ही बालविकास इथे गेलो होतो ऑफिसला, मग तिथून आम्ही इथे आलो सरांकडे. जिल्हाधिकारी आहेत ना सर? हां, त्यांच्याकडे आलो. तर आमचं एवढंच निवेदन आहे की सरांनी आमची रिक्वेस्ट समोर इथे दिली पाहिजे.
नेमकी काय ते मागणी आहे? तुम्ही कशाला गेलात?
आमची मागणी याचीच आहे की आमची जे EKYC सांगितली होती ते आम्हाला करायलाच नव्हती पाहिजे. आमचे पहिलेच डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होते, मग कशाला हे नवीन कशाला आणलं?
कशाला आणायला पाहिजे नव्हतं? हे सगळ्यांचं महिलांचं म्हणणं आहे की हे केवायसीचं बरेच महिलांना काहीच समजत नाही, ऑनलाईन समजत नाही, अँड्रॉइड मोबाईल नाही त्यांच्याकडे, मग त्यांना कसं माहीत पडणार की ई केवायसी करायची आहे? तुम्ही 8 दिवसाची मोहलत दिली, मग 8 दिवसात नाही झाली त्यांची, तर मग त्यांना जे गरजू म्हणते तेच चुकलेत ना त्या याला, जे हुशार आहे त्यांनी केलं. आणि बरं साईट पण बंद करून ठेवली ना, रात्री 3 वाजता थोडी केवायसी करणार आहे कोणी? हा, दिवसभर इतके लोक आहेत इथं महाराष्ट्रात करणारे, तर मग त्या लोकांनी अगर सगळ्यांनी करत असले तर साईट तिथं बिझी नाही दाखवणार का?
रात्रीच्या
मग रात्रीची महिला काय जाऊन दुकानात याच्या सेतूमध्ये जाऊन थोडी हे करणार आहे? सरकारने एक तर मग आम्हाला गव्हर्नमेंट सेतू दिला पाहिजे.
अनेक म्हणजे
अशी चुकीची केली म्हणते तर आमच्या हातात नाही आहे ना, आम्ही तर सेतूमधून केली ना. तुम्ही प्रश्नच एवढा कन्फ्युजिंग टाकला तर मग ते केवायसी चुकीचीच होणार आहे ना. हा, प्रश्न कशाला तुम्ही इतकं कन्फ्युजिंग टाकला? मग 8 दिवसाची मोलत कशी दिली? कारण की तुमची चुकी होती म्हणून तुम्ही दिली ना 8 दिवसाची मोलत.
तुम्हाला काहीतरी बंद करायचं होतं.
पात्रतेत ठेवायचंच नव्हतं म्हणून ते केवायसीचं नाटक करण्यात आलेलं आहे.